माझं नाव सिद्धेश येवले, सिद्धेश प्रदीप येवले. आणि आमच्या वडिलांनी चालू केलेलं आहे 1980 साली.
धन्यवाद.
Thank you, thank you, thank you so much.
तर नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी आहे आता दक्षिण काशी वाई येथे आणि वाई येथील एक बस स्थानकाच्या समोरच प्रसिद्ध असं येवले वडापावचं दुकान आहे आणि इथे बऱ्याच वेळा मी आलो आहे आणि एक नंबर असा वडापाव लागतो. म्हटलं तुम्हालाही एकदा या दुकानाची झलक दाखवावी आणि वडापाव एक नंबरच वडापाव बघावी. त्यावेळेस त्या त्यावेळेस गर्दी असते आणि काहीतरी स्पेशालिटी आहे या वडापावमध्ये जी तुम्हाला आज नक्कीच पाहायला आवडेल. शकता इथे समोर वाईचं बसस्थानक आहे आणि या वाईच्या बसस्थानकाच्या समोर अगदी बरोबरच येवले स्वीट होम आणि इथे बघा बेस्ट वडापाव. चला थोडंसं आतमध्ये जाऊयात आपण. आणि आता आपण इथे आलोय बघा,
इथे वडापाव ऑर्डर मिळाल्यावर फ्रेश तयार केले जातात. बटाट्याची भाजी गरम तेलात तळलेली असते, त्यावर खास चटणी आणि सॉफ्ट पाव वापरला जातो. हायजीनचा विचार केला तर दुकान साधं असलं तरी काम नीटनेटके पद्धतीने केलं जातं. तेल वेळेवर बदललं जातं आणि साहित्य एकदम साधं दिसतं.
ते एकदम छान असा वडापाव बनवतात तिथे आणि ते स्वीट पण आहे यांचं, इथे स्वीट पण विकलं जातं. आणि अगदी बरोबरच बसस्थानकाच्या समोरच हे दुकान आहे. तुमची जर बस येण्यासाठी तुम्हाला वेळ लागणार असेल तर नक्कीच तुम्ही इथे येऊन ट्राय करू शकता. हे बघा इथे एक काउंटर आहे, बघू शकता यांची स्पीड.
फक्त वडापावच नाही तर येवले यांच्या दुकानात काही स्वीटसुद्धा मिळतात. इथे साधे पण ताजे गोड पदार्थ ठेवलेले दिसतात, जे ग्राहकांना आवडतात. खास करून वडापाव खाल्ल्यानंतर थोडंसं गोड खायचं असेल तर हा चांगला ऑप्शन आहे.
आता आपण दुकानाच्या मालकाशी थोडी चर्चा करून घेऊया आणि हा वडापाव इतका प्रसिद्ध कसा झाला ते त्यांच्याकडूनच ऐकूया.
काय दादा, काय नाव सांगाल आपलं?
माझं नाव सिद्धेश येवले, सिद्धेश प्रदीप येवले.
आणि हे जे बेस्ट वडापावचं आहे हे कधीपासून चालू झालं आणि कोणी सुरुवात केली होती या वडापाव?
हे आमच्या वडिलांनी चालू केलेलं आहे 1980 साली.
1980 पासून चालू केली. आणि हा जो रिस्पॉन्स आहे तो पहिल्यापासून सुरुवातीपासूनच असा आहे.
हां, पहिल्यापासूनच.
मग तुम्ही असं याच्यामध्ये काय रेसिपी असं वापरता की
घरगुती पद्धतीचा मसाला सगळा.
घरगुती पद्धतीचा? कारण की मी आतापर्यंत पुण्यामध्ये वगैरे वडापाव खाल्लेले आहेत, पण
आपला सगळा मसाला घरी बनतो, सगळा टोटल.
घरी बनतो. रिस्पॉन्स चांगला आहे तुमचा, आवर्जून नक्कीच. आता मी स्वतः खेचलो गेलो इथे, तर मग बरेचसे प्रवासी तुमच्यापर्यंत नक्कीच येतील. चला, धन्यवाद, congratulation तुम्हाला.
Thank you, thank you, thank you so much.
आणि इथे एकदा तुम्ही वडापाव घेऊन आलात तर तुम्ही इथे समोर इथे बसून वडापाव पण खाऊ शकता आणि वडापावचा आनंद घेऊन तुम्ही नक्कीच इकडे समोर पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे यांनी. ते आईस्क्रीम वगैरे सगळ्या गोष्टी मिळतात बरं का.
एकूण काय तर वाईमधील yewle wadapav चव आणि आपुलकीसाठी ओळखला जातो.
बघू शकता यांची स्पीड.
वाईला आलात तर इथे नक्की थांबा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत सांगा. धन्यवाद मित्र.